उद्योजक पुरस्कार मिळालेला आहे. काय सांगणार वायाळ सर जनतेला दोन शब्द?
अगदी मेरा बुद्रुक सारख्या लहानशा गावातून एक उद्योगाचा ध्यास घेऊन राष्ट्रीय स्तरापर्यंत उद्योगाच्या माध्यमातून आपलं नाव लौकिक मिळवणं आणि सर्वसामान्य जनतेच्या ज्या गरजा आहेत त्या ओळखून त्यांच्यापर्यंत गरजेनुसार टेक्स्टाईलच्या माध्यमातून कापड पोहोचवणं आणि सर्वांच्या लोकप्रियतेला पात्र ठरणं ही खरोखर प्रवीण भाऊ पडघान यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आपल्या परिसरातील सुद्धा सर्वसामान्य माणसाच्या दृष्टीनं हे सर्वात मोठं यश आहे की राष्ट्रीय स्तरावर एक आपल्या चिखलीसारख्या राजघराणा कापड केंद्र व्यवसायाच्या माध्यमातून अगदी बाहेरच्या देशातले सुद्धा उद्योजक येऊन त्यांचं कौतुक करतात, तर ही अभिमानाची गोष्ट आहे.
त्याला जो पुरस्कार मिळालेला आहे, आपण प्रचंड मेहनती आहात, सर्वांना सोबत घेऊन चालतात. काय सांगणार जनतेला दोन शब्द आपल्याला मिळालेल्या पुरस्काराबाबत?
आणि आपल्या एकच थोडक्यात सांगायचं म्हटल्यानंतर आपल्या लोकांनी पारंपरिक व्यवसायामध्ये अडकून न राहता साईडमध्ये थोडं बिझनेसमध्ये उतरणं फार आवश्यक आहे. आणि जोपर्यंत आपण त्यामध्ये येणार नाही तोपर्यंत आपल्याला त्याबद्दल थोडी माहिती होणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, आपण रिस्क घ्यायला आपण कमी पडतो. तर बिझनेसमध्ये येऊन एक आपण चांगल्या प्रकारे जे आपल्यामध्ये जे बऱ्याच काही गुणांना वाव असतो, तर आपण आपल्या क्षमतेनुसार आपण बिझनेसमध्ये आलं तर यांना चांगल्या प्रकारे आपण स्वतःला आणि आपल्या फॅमिलीला डेव्हलप करू शकतो.
कोणता पुरस्कार मिळाला आपला?
आपण गेल्या 2 वर्षामध्ये जवळपास 200 कंटेनर आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या विकलेले आहेत. तर त्यामध्ये त्यांनी हरियाणा, पंजाब आणि साडीमध्ये गुजरात आणि साऊथचे काही स्टेट, जवळपास 7 त्या स्टेटमध्ये आपलं चांगल्या प्रकारे काम झाल्यामुळं टेक्स्टाईल आणि ट्रान्सपोर्ट आणि झालेले व्यापारी आणि सप्लायर्स आणि ट्रेडर्स यांनी सगळं त्यांनी एक स्वतःचा सर्वे करून त्यामध्ये प्रामुख्यानं सगळीकडून आपलं नाव निघालं. तर काल झालेल्या दिल्लीला 3 ऑगस्टमध्ये आपल्याला मोठ्या कार्यक्रमामध्ये आपल्याला महाराष्ट्रातून 2 अवॉर्ड भेटलेले, तर त्यामध्ये आपला नंबर लागला. तर ते जे अवॉर्ड आपल्याला इंडियन बिझनेस अवॉर्ड 2025 हे आपल्या चिखलीसाठी भेटलं. थोडक्यात सांगायचं म्हटल्यानंतर आपण खेड्यातले लोक, मला याच्या अगोदर महाराष्ट्र उद्योजक महाराष्ट्र लेवलला भेटलं होतं, तर इंडियन आयकॉन 2025 हे नॅशनल लेवलला भेटलं होतं आणि हे तिसरं आपलं नॅशनल लेवलला आपलं हे तिसरं अवॉर्ड भेटलं. एक हॅट्रिकची 2025ची एक आपली हॅट्रिक तयार झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण खेड्यातले एक दिल्ली ते गल्ली हे आपला एक प्रवास झाला, त्यामुळे एक आनंद होत आहे.
सर्व स्तरातून आपलं अभिनंदन होत आहे. काय सांगणार आणखीन दोन शब्द?
Thank you. हे जे मी आजपर्यंत इथं यापर्यंत यशापर्यंत पोहोचलो, हा माझा स्वतःचा हे नसून जे आपल्या रिलेटेड जे आपल्या चिखली संदर्भ बुलढाणा जिल्हा आपले जे लोक आतापर्यंत यांनी माझ्यावर केलेलं प्रेम आणि दाखवलेला विश्वास याच्यामुळे मी आज या यशापर्यंत पोहोचलो.
Thank you.
Thank you sir.